अल्पावधीतच NTV Marathi या वेब वृत्तवाहिनीनं अख्ख्या महाराष्ट्रात आपलं जाळं पसरवलं असून प्रेक्षकांकडूनही भरपूर प्रतिसाद मिळतोय. लोकप्रिय झालेल्या या वृत्तवाहिनीबरोबर रमजान निमित्त निघणारं इन्साफ या विशेष अंकाचं विमोचन देगलूरमध्ये नगराध्यक्ष गोगलाजी शिरसेटवार यांच्या हस्ते करण्यात आलं. देगलूर येथे आर्य समाज मंदिर सभागृहात नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार यांच्या हस्ते इन्साफ रमजान विशेष अंकाचं विमोचन करण्यात आलं. गेल्या 6 वर्षापासून इन्साफ रमजान विशेष अंकाचं विविध विषयावर सविस्तर माहिती ही देण्यात येते. यावर्षी या अंकामध्ये तलाक या महत्त्वाच्या मुद्द्यावर विशेष अंक काढण्यात आला. यावेळी श्याम वदवेवार, शिवाजीराव देशमुख, मनोज तोटावार, बालाजी टेकारे, नितीन पाटील, स्वामी सर, विजय खन्नावार यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
NTV Marathi Ramzan Eid निमित्त इन्साफ पुस्तक जे प्रकाशित करण्यात आलेले आहे, अल्पकाळातच NTV हे पूर्ण महाराष्ट्रभर चॅनल चालू आहे. या रमजान ईद निमित्त NTVला मी शुभेच्छा देतो.
छोटेखानी कार्यक्रमामध्ये इन्साफ या वार्षिक रमजान ईदनिमित्त विशेष अंकाचं आज या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. त्याचबरोबर NTV अल्पशा काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर आपला एक वेगळी छाप आणि ठसा उमटवत आहे. त्यांचं नेहमी चांगल्या आणि सत्यासाठी जे काय प्रजेसमोर आणायचं असते तर त्याच्यासाठी हे काम करत आहेत. या विशेष अंकाला आणि NTVला देगलूर पोलिसांतर्फे माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
ग्रुप देगलूरच्या वतीने रमजान ईद निमित्त इन्साफ या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. तरी NTVचे कार्य हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. NTVनं कमी अल्प कालावधीत उत्तुंग भरारी घेतलेली आहे आणि लोकांच्या कल्याणासाठी, लोकांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध NTV हे आवाज उचलत आहे आणि NTVची अशीच प्रगती हो अशी मी NTVच्या सर्व प्रतिनिधींना व NTVच्या मालकांना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
NTV जे काम करीत आहे समाजामध्ये, सर्व घटकांना इन्साफ द्यायचं, त्या इन्साफ या पुस्तकाचं प्रकाशन आज नगराध्यक्ष श्री मोगलाजी शिरसेटवार यांच्या हस्ते व API गीते साहेबांच्या उपस्थित संपन्न झालेलं आहे. तर मी शुभेच्छा देतो की पत्रकारिता क्षेत्रात ग्रामीण भागामध्ये काम करणं अवघड आहे. त्यातही NTVचे इथले वार्ताहर माझे मित्र अतिशय चांगल्या पद्धतीने कॅमेरामॅन आणि मित्र काम करत आहेत. मी त्यांना, त्यांच्या सर्व टीमला व संपादकांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी आतिक शेख सैफ, NTV news, Deglur.